Rahaupdatenews.
Dhangar समाजातर्फे आमदार मंगेश चव्हाण यांची साखरतुला. चाळीसगाव तालुक्यातील कार्यक्रमात आमदार मंगेश चव्हाण यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले, आपल्या सर्वांच्या प्रेरणास्थान पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे 2025 हे त्रिशताब्दी जयंती महोत्सवी वर्ष असून त्यांच्या नावानं चाळीसगाव तालुक्यात दोन सभागृह उभारण्याचा शब्द मी दिला होता. इंदोर साम्राज्याचे संस्थापक मल्हाररावजी होळकर यांच्या जयंतीनिमित्त बिलाखेड इथं चाळीसगाव तालुक्यातील पहिल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक सभागृहाच्या पहिल्या टप्प्याच्या कामाचा भूमिपूजन सोहळा तसेच राष्ट्रीय महामार्ग 211 मालेगाव बायपास चौफुली येथील उड्डाणपुलाचे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर उड्डाणपूल असं नामकरण माझ्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. विधानसभा निवडणुकीत विजयी झाल्यानंतर माझी साखरतुला करण्याचा संकल्प भारतीय जनता पक्षाचे बेलाखेड येथील पदाधिकारी संदीप देवरे यांनी केला होता. सदर कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांनी माझी साखरतुला केली, असं आमदार चव्हाण यांनी आपले मनोगतमध्ये व्यक्त केले. यावेळी धनगर समाजाचे नेते नवनाथ ढगे यांच्यासह तालुक्यातील धनगर समाज बांधव, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी तसेच बिलाखेड सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मंडळी उपस्थित होते. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.